मग आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच सांगायचं आहे, साहेब तुम्ही आता तर सत्तेमध्ये आहे, तुम्ही जे बोलला होतात ते खरे बोल करून दाखवा. नाही जर केलात तर आम्ही आता तर हे फक्त तहसील SD office जिल्ह्याच्या ठिकाणी करणार आहे. आता तर आम्ही नंतर आझाद मैदान असो त्या ठिकाणी आम्ही पूर्ण चक्का जाम करू. आणि सरकारला मला एवढंच सांगायचं आहे, आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहे.
सरकारला एवढंच सांगायचं आहे, जर सरकारने आमच्या आज निवेदनाद्वारे जी आम्ही मागणी केलेली आहे, जर सरकारने ह्या मागण्या लवकरात लवकर मान्य नाही केल्या तर आम्ही रस्त्यावर उतरणार, तीव्र आंदोलन करणार. वाटलं तर जाळपोळाचं आंदोलनसुद्धा आम्ही करू शकतो. इथंच नाही, जिल्हापुरता नाही तर महाराष्ट्रभर हा आंदोलन छेडणार आहे. तिथं बी नाही आम्हाला न्याय भेटला तर आम्ही मुंबईच्या ठिकाणी जाऊन तिथं सरकारला जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
माजलगाव तालुक्यातील संपूर्ण बंजारा समाजाने SDM कार्यालय आणि तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. आणि ते निवेदन देण्याचं कारण काय आहे, आपण तेच संदर्भात आपण येथील काही बंजारा समाजाचे काही युवक आहेत, काही नेते आहेत, आपण तेच विचारणा करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलेलं आहे तहसीलदार कार्यालय आणि SDमध्ये, काय विशेष कारण काय?
सर, विशेष कारण म्हणजे आज जसं मराठा समाजांना हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना आरक्षण मिळालं आहे, तसं आमचं पण STमध्ये आम्ही तेलंगणा 1950मध्ये पण आम्ही तेलंगणा हैदराबादमध्ये STमध्ये होतो, तर त्यांना जसं लागू होऊ शकतं आहे तर आम्हाला का हैदराबाद गॅजेट लागू होऊ शकत नाही आहे? आमचं तर सगळं पुरावा आहे, आमचं तर कास्ट व्हॅलिडिटी कास्ट आहे आमच्याकडे STमध्ये 1950ची, सगळ्याच लोकांची आम्ही STमध्ये होतो. तर आम्हाला एकच सांगायचं आहे सर की देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस आमच्या पोहरादेवीच्या ठिकाणी, काशीच्या ठिकाणी, तर त्यांनी जर असं सांगितलं असेल की तुमचं हैदराबाद, कर्नाटक, राजस्थान याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये एकच बोलीभाषा आहे, तर तुम्ही ST आरक्षणमध्ये का लागू शकत नाही? मग आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच सांगायचं आहे, साहेब तुम्ही आता तर सत्तेमध्ये आहे, तुम्ही जे बोलला होतात ते खरे बोल करून दाखवा. नाही जर केलात तर आम्ही आता तर हे फक्त तहसील SD office जिल्ह्याच्या ठिकाणी करणार आहे. आता तर आम्ही नंतर आझाद मैदान असो त्या ठिकाणी आम्ही पूर्ण चक्का जाम करू. आणि सरकारला मला एवढंच सांगायचं आहे, आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहे. सर, आता आम्ही तालुक्याच्या ठिकाणी आज तर आम्ही SD office आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज निवेदन दिलेलं आहे. SD office, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय या ठिकाणी पूर्णतः आम्ही निवेदन दिलेलं आहे आज महाराष्ट्रामध्ये. तर आम्ही प्रत्येक ठिकाणी जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी आता आम्ही आंदोलन वगैरे करणार आहे. आणि त्या आंदोलनामध्ये समजा सकल समाज, बंजारा समाज हा पूर्णतः राहणार आहे. <clears throat> आणि या तर तो फक्त आंदोलन तोच नाही आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी नाही आहे. जर आम्हाला तिथं बी न्याय नाही मिळाला तर आम्ही मुंबईच्या ठिकाणी बी, आझाद मैदानाच्या ठिकाणी बी आम्ही तयार आहे तिथं लढण्यासाठी. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही आहे तोपर्यंत आम्ही लढणारच आहे.
हे तुम्ही बघितलेलं आहे की बंजारा समाजाचे जे मागण्या होते, STमध्ये त्यांना आरक्षण भेटावा या मागणीसाठी त्यांनी तहसील कार्यालय आणि SDM या कार्यालयामध्ये त्यांनी निवेदन दिलेलं आहे. मी सय्यद अलीफ, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.